आज ना मी खूप सुंदर असा आहे ना कॉट सेट घातला आहे. तो मी मीशोवरनी घेतला होता खूप दिवसाअगोदर आणि आज मी घातला आहे आणि त्यावरती मी मस्तपैकी मेकअप करणार आहे. तर मला वाटलं का नाही तुमच्यासोबत शेअर करावं म्हणून मी आज शेअर करते. माझ्यापाशी खरंच खूप कमी वेळ आहे, साडेआठ झाल्यात आणि मला लवकर निघायला पाहिजे, तर मी ऑफिसमध्ये टायमिंगवर पोहोचणार आहे. त्यामुळे पटपट असा मेकअप करून घेते कमी वेळामध्ये, कमी दोन चार चार प्रोडक्टमध्ये मी मेकअप केला आहे. तुम्हाला जर ह्या कुठल्याही प्रोडक्टची लिंक हवी असेल ना, मला कमेंटमध्ये सांगा, मी नक्की देईन. आणि मी जे प्रोडक्ट यूज करते ना खूप छान आहेत ते. दोनच प्रोडक्ट मी आता मिक्स केले आणि खूप छान असं कवरेज चेहऱ्यावर येतो आणि दिवसभर खूप छान वाटतं आणि हलका मेकअप वाटतो, त्यामुळे मला हा खूप आवडतो. आणि मस्तपैकी लूज पावडर लावला आहे आणि फक्त लिपस्टिक आणि मी डन आहे जाण्यासाठी. तर आज आहे नागपंचमी आणि नागपंचमीच्या खूप साऱ्या शुभेच्छा तुम्हाला सर्वांना. आणि नागपंचमी म्हणलं की लहानपणीच्या आठवणी येतात की लहानपणी आम्ही नागपंचमी वगैरे आलं की मस्तपैकी साडी वगैरे नेसणार, मंदिरात जाणार, मंदिरात झिम्मा फुगडी अशा गेम्स खेळणार वेगवेगळ्या आणि खूप साऱ्या वेगवेगळ्या गोष्टी होत्या. परत झुला खेळायचा, अशा सगळ्या गोष्टी होत्या. तर तुमच्यापाशी तुमच्या इथेही नागपंचमी कशी सेलिब्रेट करतात किंवा करायचे हे मला कमेंटमध्ये सांगा. आमच्या इथे तर आता अजून काही जास्त करत नाहीत, कारण का गावी आता कोणच राहत नाही जास्त करून, पहिल्यागत काही सेलिब्रेशन होत नाही. पण मला खरंच खूप आठवतात त्या गोष्टी. तर आजचा माझा लुक आता डन आहे आणि कसा वाटतो आहे माझा हा ड्रेस आणि मेकअप मला कमेंटमध्ये सांगा.